नाही तू आता जास्ती शांभरली. हा तुला आता दाखवतोस.
सापडले म्हणजे काय बोलायचं तुम्हाला?
नाही तुला लय झालं आता,
नाही नाही नाही, तुम्हाला माझ्याशी भांडायचंच आहे का मला सांगा?
तुला दाखवतोच तू थांब.
नाही, तुम्हाला माझ्याशी भांडायचंच आहे का?
अरे बाय चर्चा का दात पडलाय, नीट राह जरा.
हम्म झाले एकदा फाईट मध्ये माझे दात तुटलेच आहेत माझे, आता ते पण पाडून टाका चांगले.
हा या इथं बघ बोला ते शिका
नाही नाही, एवढी ताकद तुम्हाला येते कुठं बोलायला? हा नाही, मला ना असं वाटतं ना कुणाचा सपोर्ट असल्याशिवाय ना माणूस एवढा चरा चरा बोलत नाही, समजलं ना?
कुठून येते म्हणजे. हम्म नाही तू आता काय तरी माझ्या डोक्यावर मिरा वाटायला लागली.
मिरा वाटायला लागली काय?
हा तुला लय झालं आता.
हा काय मिरा वाटलं मला सांगा बघू, काय मिरा वाटलं मी?
अरे कधी तुला सांगितलं ही भाजी नको बनवतो ती भाजी बनवत होती, कधी असं म्हणलं नवऱ्याने काम सांगितलंय आवडी नवडीचं केलंय कधीच नाही.
हम्म हम्म
हा तुका बायको का काय गाडची?
मग काय खाल्ल्याशिवाय एवढं चांगले आहेत का तुमची तब्येत पाणी वगैरे?
हा या इथं घोबाळती का मला?
हा गबाळाचं गबाळ बरोबर आहे. नुसतं यायचं चाय दे, हे बनव ते बनव, म्हणजे अख्खा दिवस मी तेच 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 करत बसते बस.
हा तू काय करते मला माहिती, वर तांगड्या करून झोपती.
कधी झोपली मी चांगलं करून?
हा कवाय आला का वर आहे तांगड्या तिच्या,
हा मग काय करायला पाहिजे? मी नाचू नाचू म्हणू?
कवाय कवाय पाहिलं का त्या मोबाईल मध्ये घालतीच बोट.
मग काय करायला पाहिजे सांगा ना मला, काय करू मी?
अरे दुसऱ्या उद्या करायची ते सोडून.
हा तुमच्यासारखं बाहेर बायकांबरोबर फिरायला जात नाही कुठे.
ए डोक्याला वाईट वाटलं काय
ओरडू नका माझ्यावर, समजलं ना?
लेट पडला तुला?
एवढ्या वर्ष मी आता खूप ऐकलं, आता ऐकून घेणार नाही अजिबात.
ऐकून नाही घेणार. शहाणी झाली काय जास्त?
हम्म असं समजा मी शाणी झाले ते.
काय तिच्या आईला तुझ्याजवळ थांबणं चुकीचं आहे.
का कोणी बोलवले का तुम्हाला आता बाहेर?
जाऊ दे मग. ए गट्टी नको टाकायला ताण देऊ.
हा बसा ना आता, बसा घरामध्ये, काय बाहेर जायची गरज आहे का?
काय काय तुझ्याजवळ थांबणं उपयोग नाही.
हा तेच मी म्हटलं ना, कुठे काहीतरी गोड बंगाल चालू असणार नक्कीच, समजलं ना?
हा
मी काय करायचं बाहेर निघायसाठी ते संग आले.
हा
ए तू निघ, ए तू निघ, निघ.
बस.
तुम्ही माझ्या हात उघडता का?
हा बस.
हा पोलिसामध्ये कंप्लेंट करेल, समजलं ना?
माई माई लाडाची बायको आहे आपली,
हो तिकडे, हो तिकडे.
नाही ना, मग ते आवडून खाली पडतील ना. हा.
लाडाची बायको.
चला निघ बाहेर, निघ निघ ना तर डोक्यातच पपई घालून,
कुठं गपचूप. ए
माय पप्पा माय पप्पा
समजलं ना?
बाय पपई तोंडात घाली तेव्हा.
संपलं.
माझ्या तोंडात घालणार पपई.
हा तू पपई तुला दिली
हा ठेवा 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 ठेवा.
मग गपची बस तू.
आणि ए बाई निघ, तू निघ इथं. तो माझा माझा ना
माई पप्पा आहे ना, फक्त तुमच्यासाठी ती, कोणासाठी नाहीये.
हा आपल्याला हा
हम्म माझा नवरा आहे, त्याचं काय करायचं, आचार घालायचं का लोणचं घालायचं त्याचं माझं मी बघेल. तुझी तू निघ, चल
तुला राव आहे, तुला राव वाटत राव. चल नाही का नाही का?
निघ. म्हणजे घर माझ्या नावावरती आहे, समज, घर माझ्या नावावरती आहे, मी निघणार नाही अजिबात. समज जास्त बोलायची गरज नाही तर तुझा ना मर्डरच करून टाकेन, समजलं ना?
हा बर तू यायचं बोल बरं
थांब
मार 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 मला, मार ना, मार.
बोल बरं.
ॲक्शन.
काय काय काय
हा मारा ना, मारा मला, मारा. तुम्ही माझ्या ते हात उघडणार का? हा
नीट राह.
हो मी काय म्हणते,
हा
नाही नीट राहणार, नाही राहणार नीट, आणि घरातून जाणार पण नाही, समजलं ना?
काय
तिला तिला घराच्या बाहेर काढून द्या ना, आपण राहू इथं.
ए बाई तू हातामध्ये कशाला हात त्याच्या घालतस?
आई वय तिकडं मान आवडून जाईल
तो असे स्नायू स्नायू काम किती नाही चावले.
माझे स्नायू त्रास देऊ दे नाही तर नको देऊ दे, मी त्याचं काय?
नाही मला नाही लागत तू आता. हा हिचे स्नायू ना,
मग हिला पण नको, ही पण नको.
ना.
हिचे स्नायू पाय किती मजबूत आहे.
हा
हा माझे पण मजबूतच होते, समजलं ना?
हा हा ना होते ना.
स्नायू पोऱ्या झाले होते माझ्या.
तुला अगं अजिबात धक्का सर होत नाही आता.
ए बाई तू नीट तू निघ, चल, निघ तू, निघ, निघ.
वाईट ये काय रे बाय, तू तिकडे रूम मध्ये राह, आम्ही दोघं या रूम मध्ये राहतो तिकडे शेजारच्या.
कुठल्या रूम मध्ये राहू मी? कुठल्या रूम मध्ये राहू आणि का राहू मी रूम मध्ये?
मग
हा, हे माझं घर आहे, माझ्या नावावरती आहे, समजलं ना? निघा तुम्ही. ए बाई, तुम्ही लय
बरं आहे
मला हात लाव,
लय लय बसलीस तू.
बाय, बाय दातच पाडले.
मला मला हात लावायचा संबंध नाही तो आला.
हा मग शिस्तीत राह.
तुम्ही दोन वेळा मला खाली पडले, समजलं ना? आता ना मी तुम्ही चाकू कुठं गेला? तू बऱ्याच वेळा तरी बाहेर काढतोस तुम्ही.
अय मा नवऱ्याला का मी करायचं,
तू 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 तू
ए अच्छा हातावर वापरायचं रे, तुला एक सांगतोय. खाली टॅप तिकडे, टॅप तिकडे.
तू निघ ना, तर मी तुला निघ, खून करेन मी तुझं आता, समजलं ना?
ए तुझ्या आईची.
ए निघ तू, निघ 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 निघ.
मी काय करू?
माझा नवरा आहे, माझ्या नवऱ्याचं काय करायचं ना मी सगळं बघेन.
आणि मा बी नवरा आहे, मा नवरा आहे.
बरं बरं एक काय ते आपण त्या रूम मध्ये राहू,
कुठला तुझा नवरा? हा,
चला
काय टेन्शन नाही.
हात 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 कापून टाकू का?
ये दाखव तुझं.
हात कापून टाकू?
ए गप्पा काय गप नाही तर मारला तुला माहिती ना बा, माझी एकदा सटाकलं तुला माहिती ना बा, नीट राह मग तुला दाखवून घेतो मी.
हात कापून टाकू का? निघा, मला इथं कोणच नकोय. काय करणार आहेस तू? काय करणार तुम्ही मला सांगा? हा ए बाई, हात सोडायचे जरी तुम्ही आता खरंच आहे ना मारूनच टाकीन तुम्हाला, समजला?
चल
याव.
हा बोल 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 तू.
मला मारताय, मला मारताय. हे बघा, माझे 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 माझ्या नादी लागू नका, समजलं ना?
ठेव ठेव चाकू, ठेव चाकू दे, ठेव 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 पटकन.
मी ठेवते.
ठेव तुझ्या आईचं तर मळवाजी ती ते भर भर ते भर भर भर.
थांबा थांबा, भरते मी, थांबा थांबा.
आता इथं होते जाऊ काय हरामाचा माल आहे.
मला काय असं वाटतंय? नाही, मला काय हात उघडता येत नाही का असं तुम्हाला वाटतंय का?
हं? या आईची बिहार.
हा ए ए ए कुठं चालली, कुठं चालली, कुठं चालली, कुठं चालली?
ए चाल ग, चाल त्या घरामध्ये चल. ते भर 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 ते भर भर भर
ए बाई, तू आमच्या घरामध्ये ना भांडण लावून देऊ नको, समजलं ना?
चला हो, चला वय तिकडं.
सोड त्याचा हात, सोड त्याचा हात.
मा नवरा आहे, मा नवरा आहे,
माझ्या नवऱ्याचं काय करायचं ते मी बघेन.
भर भर तिकडे
तुझा नवरा नाही, तो माझा नवरा आहे.
भर.
माझा आहे, माझा आहे.
माझा आहे, माझा आहे, माझा नवरा आहे तो.
ए इथं आईला इथे तू चाल गे बाहेर, मी आहे.
अरे ये ना बाबा, इकडे ये ना. जा, जा. अहो माझं ऐका तरी.
हे का हे काय
अहो मी मी त्रास देतो. अहो ऐका तरी. काय करू मी आता? किती नालायक माणूस आहे. दोन मुलं मला झाल्यानंतर मला सोडून गेला दुसरी बायको करून. आता कधीच चांगलं होणार नाही, वाटोळं होते त्याचं मुडद्याचं. आता घरातच त्याला घेणार नाही. थांब, बघते तो कसा त्या घरामध्ये येतो तो.
ये बाय, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना.
मला तर लय भीती वाटत बाई, ती बाईला भांडको दिसली.
या आपण या रूम मध्ये राहू, जाऊ तुला भांडू एवढं काय भेटतो, मी आहे ना. मी काय लागतो आणि मग मी काय सोपं आहे.
इकडे गॅस बीस घ्यायली वाटतं. म्हणजे तुमची दोघांची भांडणं झाल्यावर तुम्ही इकडे राहते का?
हा मी आता राहायचो इकडं. हा आठ आठ दिवस, पंधरा पंधरा दिवस.
हा ना. बरं मी आता आपल्याला काही स्वयंपाक पाणी करू का मग?
हे. आता काय ते थोडंसं आराम करू आता आपण, थोडं गप्पा गोष्टी मारू.
हा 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 का हो, तिला पलंग आणि मला पलंग नाही बाई मग.
हा हा ए पालकापेक्षा खालीच लय माझी ती.
हा
हा ते तरी पालका कसं आहे, धडधड वाजत, धडधड वाजत.
हा का?
हा पडास पडा जाण्याचं बेव नाही परत.
मग गा गादी आणावं लागेल तुला आपलं. गादी आणावं लागेल नाही फरची लय रुतन तुम्हाला.
हा नाही गा गाठी घेऊन ना उद्या लगेच, पण आता दिवस खाली झोपू आपण.
हा मा मानक्यात गॅप आहे बाई.
हा, मग खाली भरून नाही चालू घ्या आणि मग गार लागत उन्हाळ्याचं.
हा हा का?
हा
हाव ना, मग तेच ना.
पंखा बिंखा सगळे बाई.
हा पंखा बिंखा सगळं सोय करेल. हा आता काय झालं ते या तिथे सारखी बोलायलाच पाहिजे ती बस.
गोधड्या लयच पाडल्या तुम्ही दोघांनी मग. ती पाडते की तुम्ही पाडते?
ती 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 हा
हा का? मग आता तिच्या गोधड्या मी वापरू का?
नाही काय कर, तू ब्लँकेट वापर, गोदडी वाटत फेकून देते आपण, गोदडी नाही ठेवणार आपण म्हणून फक्त ब्लँकेट वापरू.
हा हा ना मग. हा
आणि तुला उद्या येताना मी बाजारात गेलो का घेऊन
जाऊ दे, आपण हानी म्हणलो कुठे जायचं?
आता आणि म्हणजेच करू रूम मध्येच. आता कुठे जात बसते लगेच?
हम्म, जाऊ दे बाई, मग असं काय करत्या तुम्ही?
अगं एक तिकडेच घ्यायचं करून, आता कुठे जात बस?
तर मला आधी लय स्वप्न दाखवले होते आपण तिकडे जाऊन इकडे जाऊ.
नाही तर मग जाऊ गेले नाही गावात, मग आता काय करणार आहे?
गिन्नी गावतात नाही बाई, यासाठी लग्न केलं का मी तुमच्या संग?
हा मग अरे नाही तर आता इकडून मागे आपण लॉजला याला त्याला जात होतो का नाही?
मग आता आपण याला जाऊ ना गोव्याला.
अरे काय त्या गोव्याला ते हाफ पेट घालते लोक तिकडे, त्याच्यापेक्षा ना महाबळेश्वरला जाऊ चल.
हा चांगली खंडाळा घाटात.
हा का खंडाळा घाटात चालते, लोणावळ्या घाटात. हा तिकडे लय मस्त आहे ना, तिकडे जाऊ मग काय आणि म्हणला हा का मनाली चालते मनालीला?
हा मस्त आहे मस्त आहे. हा मस्त आहे मस्त आहे मस्त आहे. चला मग. म्हणाले नको बाई, लय थंडी वाजली बाई तिकडं.
ए वाजले ना उन्हाळा दिवस ना आता,
हा तिकडे बर्फ पडत असं ना अहो.
उलट बर्फ मस्त खेळायला माझी इथे.
का ना तिकडे लय बर्फ पडत असं, तुम्ही जाऊन येले ना एकदा?
हा मनालीला जाऊन येईल तर मग एक करू बरं, एवढं लांब जाऊ सर ना मला इकडे दम निघाला.
हा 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 मग तिकडं घेऊन जाशाल का तुम्ही परत?
एक कर घे जरा लावून टाकण्या. मग तुला नाही ना शब्द तुला नाही ते बायको नाही न्यायचं मग न्यायचं कोणाला सांग बरं.
हम्म.
एक कर दरवाजा गेलो घेऊ टाकतो बाहेर मला दमच निघा ना, तिची जवळून देतो ना दर्शी आता.
मी लावू का तुम्ही लावू? हा आपण काही करायचं नाही पण मग मधी
हा आता म्हणजे काय करायचं म्हणजे आवाज आला बरं काही नाही करायचं म्हणजे काय जरा काय फुकट लावायचं काय? ये इकडे.
ॲक्शन.
कुठे गेला हा माणूस? हा एवढं त्याचा हात पकडून गेला हरामखोर. या रूम मध्ये तर नाही. इथं त्याची काशी घालते.
हाड मग.
बघा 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 केवढी घाई झाली.
हाड
कडी लावायची पण विसरला माणूस. काय लाज लज्जा सोडून काय गुंडाळस का ढोकऱ्याला म्हाताऱ्या.
चुका झाली.
का आली म्हणजे एवढी घाई झाली होती का कडी न लावता?
अय आमचं तू आमचं काय तू मूड खराब करू राहिली पण.
कसला मूड? हा जमिनीवर तुमचा मूड. अरे
ए तुला
तुला काय घेणं आहे?
काय जनाची ना मनाची तरी लाज ठेव.
आम्ही
अगं आमचा हनीमून चालू होता, हनीमून.
हनीमून कडी न लावता कधी हनीमून केलं तुझ्या बापासनी केलेला का?
ए तुझ्या आईचं बघून वाटते काय म्हणते
अय आम्ही आम्ही कुठे करू, आम्ही काही करू, आमची मर्जी.
हा करा, संडासात जाऊन करा अजून. हा तुमचं ना कधीच चांगलं होणार नाही, तुमचं
तुला काय करायचं होती मध्ये यायची?
ऐ तू मा घरातून वय बरं, तू मा घरातून बाहेर वय, तू मा घरातून बाहेर वय.
वाटोळा कोटोळा होईल, समजलं ना? माझ्या घरातून निघून अख्ख्या गावाला ना सांगते बघा तुमची कशी नाटकं आहे ती.
तो तो घर नाही, चल निघ निघ,
हा
ये काय ये दरवाजा लावून
मा घरात यायचं नाही.
बघा काय घाई झाली यांना.
ए काय ये दरवाजा लावून अरे बोल सांगतो वाटत तिला मावाला लाव लाव.
हा ना सगळं चांगलं मूड होता खराब करून टाकला तिने.
हा.